कृपया सबस्क्राईब करा ईश्वर ज्ञान ह्या चॅनलला आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
दंडवत प्रणाम. बंधूंनो, आज आपण एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाला सुरुवात करीत आहोत. ईश्वर ज्ञान या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ग्लोबल महानुभाव संघ या संस्थेच्या माध्यमातून आपण ज्या गोष्टी आपल्या पंथामध्ये आवश्यक आहे आणि त्या एकसारख्या सर्वांपर्यंत पोहोचाव्यात. म्हणजे आपण उदाहरणार्थ एखादा विषय घेतला आणि त्याबद्दल एका बाबाजींकडे गेलात तर बाबाजी जे आपलं शंका निरसन करतील ते फक्त आपल्यापुरतंच राहतं आणि आपल्या भावाला किंवा तिथं अनुपस्थित असलेल्या व्यक्तीला त्याचं मार्गदर्शन होऊ शकत नाही आणि त्याचा लाभ का व्हायला पाहिजे, समाजावर ज्याचा पगडा बसायला पाहिजे ते काय बसत नाही. आणि अशा वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याला अपेक्षा असलेल्या लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. यंग जो वर्ग आहे आपला, उपदेशी वर्ग, उपदेशी आपले जे बांधव आहेत त्या लोकांना म्हणावा तितकासा वेळ मंदिरात यायला, बाबा लोकांजवळ बसायला एवढा वेळ मिळत नाही. कार्यव्यस्तता खूप वाढलेली आहे. आणि परंतु या सर्वांचा आग्रह असा आहे की आम्हाला घेण्याची इच्छा खूप आहे, परंतु बाबा काय करणार, आम्ही येऊ शकत नाही, आम्हाला बसता येत नाही. मग वेळेचा जो आता आपल्याकडे अभाव झालेला आहे, या वेळेच्या अभावाला आपण कंट्रोल करू शकलो पाहिजे आणि त्याची भरपाई करण्यासाठी या चॅनलची आपण निर्मिती केलेली आहे. या चॅनलच्या माध्यमातून वासनिक वर्गाचं शंका समाधान असेल, धर्माबद्दलचे काही प्रश्न असतील, आचरणाबद्दलचे प्रश्न असतील, त्यानंतर वासनिकांचे निषेधात्मक जे कार्य आहेत किंवा विधित्मक जे कार्य आहेत या कार्यांची माहिती, परंपरेमध्ये जे आता सगळे आपण गोष्टी करत आलेलो आहोत या सर्व गोष्टींची प्रमाणभूत माहिती देण्याचं काम या सदरील चॅनलमधून आपण करणार आहोत. बंधूंनो, महानुभाव संप्रदाय आज या सृष्टीमध्ये ऑलरेडीच आपण पाहतो 33 करोड देवता आहे आपण असं म्हणतो. साधारण बाहेरच्या जगतामध्ये असंच सध्या रिवाज आहे की मग 33 करोड देवता आहे. मला एका भक्ताने, म्हणजे तरुण मुलगा होता तो, आणि मी जो काही वाचलेला आहे तो असं म्हणाला की बाबा मी 33 करोड देवतेंकडून एक एक रुपया जरी मागितला तरी मी 33 करोड रुपयाचा मालक होईल, तर मी ते सोडून फक्त आपल्या एका ईश्वराच्याच का मागं लागू? म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण विचार केला तर आज ईश्वर भेटण्यासाठी जे करावं लागतं ते ठीक आहे, परंतु ईश्वरानंतर जर काही या जगामध्ये महत्त्वाचा असेल तर तो म्हणजे फक्त पैसा आहे. कारण की पैसा जर असेल तरच आपण भौतिक सुख म्हणा किंवा प्रत्येक गोष्टीचं कार्य करायचं असेल ते सगळं आपण करू शकतो. तर त्याचा जो विचारण्याचा भाव होता तो पैशाच्या हिशोबाने होता की बुवा मी देवता भक्ती करत असताना माझे चमत्कारामुळं माझे कामं होतात, मी सगळे कामं करून घेऊ शकतो, मला सुख मिळतंय, मग मी ते सोडू आणि आपल्या ईश्वर भक्तीकडे का वळू, की ज्या ईश्वर भक्तीमध्ये चमत्कार हा खूप कमी होतो. चमत्कार कमीच होतो तर असं तर नाही, परंतु असं सांगण्यात येत असतं की बुवा कर्माने जे भेटणार आहे ते भेटणारच आहे, या वेगळं म्हणजे अदृष्टभर लाभासाठी ईश्वर धर्म आहे. तर बाबा मी काय करू? मी त्याला त्याचा परिहार केला. त्याला असं सांगितलं की बाबा महानुभाव संप्रदायाची जी नीव सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जी ठेवलेली आहे, ही सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी जेव्हा या संप्रदायाची नीव ठेवली तेव्हाचा जो समाज आहे तो समाज एका कर्मकांडाने, एका ठराविक समाजाच्या लोकांनी व्यापलेला होता. व्यापलेला होता म्हणजे त्यांचा पगडा आपल्या समाजावर होता आणि तो पगडा इतका भयंकर होता की त्या पगड्यामुळं काही लोकांना ज्ञान घेण्याचीही परवानगी नव्हती, स्त्रियांना ज्ञानाची परवानगी नव्हती. आणि अशा समाजाला त्या समाजव्यवस्थेतून वर काढण्यासाठी आपल्या संप्रदायाचा उगम झालेला आहे. स्वामींनी मुळात या सृष्टीमध्ये जेव्हा जीव येतो तेव्हा जीवाचा इथं येण्याचा काय भाव आहे, तर ईश्वराचं प्रेम मला भेटावं. परंतु जीव स्वार्थपर आहे आणि सुखमय गोष्टींकडे त्याची धाव लवकर होत असते. तशी धाव लवकर होत असल्यामुळं तो अदृष्टपर गोष्टींकडे जाऊ शकत नाही. या अदृष्टपर गोष्टींचं महत्त्व काय, ते केल्यानंतर आपल्याकडे काय होणार आहे हे समजून सांगण्यासाठी खऱ्या अर्थाने महानुभाव संप्रदायाची निर्माण झालेलं आहे. आणि महानुभाव संप्रदाय गेल्या 800 वर्षापासून ते काम निरंतरपणे करतही आहे. बंधूंनो, आज कित्येक अशा गोष्टी आपण सांगू शकतो की त्या वेळेनुसार कालानुसार बदलत बदलत चालल्या. काही गोष्टींवर पडदा पडत चालला, काही गोष्टी आता उजेडात येत आहेत, काही गोष्टी वासनिकांच्या जागरूकतेमुळं पुढं पुढं येत आहेत. परंतु या सर्व गोष्टी करत असताना महानुभाव संप्रदायाचा जो विचार आहे, जो स्वामी श्री चक्रधरांनी जो विचार देण्यासाठी इथं एवढी सगळी मेहनत घेतली, वाडोवाडी परमेश्वर आर्ताला गिवसतात असं म्हणतात, तर अर्थवंताला शोधण्यासाठी जो परमेश्वराने मेहनत घेतली, ती मेहनत घेत असताना ईश्वराने ही जी घालून दिलेली परंपरा आहे, आचार्य आहे, 13 आमनाय आहे, ह्या सर्वांनी त्या परंपरेला जोपासले आणि ईश्वराचा जो खरा विचार आहे तो समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याला म्हणतात महानुभाव पंथ. आज आपण पाहतो महानुभाव संप्रदायाची ओळख म्हणजे अन्य जसं तुम्ही समजा महानुभाव संप्रदायाचा अन्य माणूस समोर बसलाय तर तो तुम्हाला एवढंच सांगेल महानुभाव संप्रदाय म्हणजे काय, तर तो स्वामी श्री चक्रधराला मानतो, त्यांचे बाबा लोक असतात, ते लोक दुसऱ्या देवाचं काही खात नाही आणि ते देवदेवपूजा करतात, ते त्यांच्यामध्ये मृत्यू झाल्यानंतर भूमिडाग देतात आणि ते श्रीकृष्णालाही मानतात, ते राधेला मानत नाही, रामाला मानत नाही. हे सगळे झाले आपल्या पंथाची ओळख. परंतु आपल्या पंथाची ओळख अशी होणं अपेक्षित आहे का? आपल्या पंथाची ओळख अशी होणं अपेक्षित आहे का? आपल्या पंथाची ओळख अशी होणं अपेक्षित नाही. स्वामी श्री चक्रधरालाही नाही, आचार्य परंपरेला नाही, साधू संतालाही नाही. आपली ओळख कशी पाहिजे? आपली ओळख पाहिजे आम्ही एकेश्वरवादी, एक ईश्वर, चार पदार्थ आणि एक ईश्वर हा आमचा पाया आहे. आम्ही जीव, देवता, प्रपंच, परमेश्वर असे चार पदार्थ वेगळे मानतो. वेगळे मानल्यानंतर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या आचार प्रणाली दिलेली आहे आणि ईश्वराच्या प्रेमाला पात्र करण्याचं काम या मानव संप्रदायाची परंपरा करत असते. सदरील चॅनल आपण काढून याच सर्व गोष्टींवर प्रकाश टाकणार आहोत. या माध्यमातून आपण वेगवेगळ्या संस्थांची माहिती, वेगवेगळ्या स्थानांची माहिती आणि शंका समाधान. आपला या चॅनलचा सर्वात मुख्य उद्देश आहे शंका समाधान करणे. आपल्याला ज्याही शंका येतील, आपल्या मनात येतील, त्या आपण कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा आता इथं जो नंबर येणार आहे त्या नंबरवर आपण देऊ शकता. त्यानंतर आपण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. का? कारण की वेळोवेळी दर आठवड्याला एक एक आपण व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये आपल्याला न माहिती असलेलीच गोष्ट असणार आहे, ही मी तुम्हाला खात्री देतो. बंधूंनो, पुन्हा एकदा सर्वांचं दंडवत प्रणाम. आपण सर्वांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला ही अपडेट मिळत राहील. दंडवत प्रणाम. जय श्री कृष्ण.
कृपया सबस्क्राईब करा ईश्वर ज्ञान ह्या चॅनलला आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.